तोंडावर आहे.
होय मग
तरी याकरता आपण पाच चार कार्यकर्ते ग्रामस्थ मंडळी जाऊन
ही एका दोघांचं काम नाही, एका दोघांचं काम नाही.
आ? नाही नाही, एका दोघांचं नाही, पण आपल्याला यात्रा कमिटी तयार करायची ना, आणि कमिटी मिळूनच जायचं.
होय. हा हा. बर.
तर आता आपला मित्र कोण आहे?
ते अजय पाटोळे, त्यांना त्यांना म्हणून घेतो.
हा हा हा,
हो अजय पाटोळे, राम राम.
हो राम राम. नमस्कार दादा.
राम राम.
अहो काय चाललंय या?
आता माहिती नाही का तुम्हाला?
आता मग मला माहित असतं तर तुम्हाला विचारलं असतं का?
पण यात्रा गावात असते हे तर माहिती आहे का नाही?
आता गावची यात्रा म्हणजे आता सारा जिल्हा लुटून येतो की आपल्या गावाला कुठलं गाव ओळखत नाही सांगा बरं.
आणि मग आता विचार करा, तुम्ही म्हणता सांगितल्याशिवाय काय माहिती आहे ना? यात्रा तोंडावर आली, आपल्या अजून काही हालचालच नाही
अहो कोण म्हणतंय हालचाल नाही?
का?
अहो आम्ही दुनियाची हालचाल केलं या.
हा
गावची यात्रा म्हणली का हालचाल सुरुवात केली. सुरुवातीला आम्ही काय केलं माहित आहे का तुम्हाला?
काय?
सगळ्यात आधी आपल्या माणसांना जवळ करायचं आम्ही चालू केलं.
हा हा,
अहो तुमचा भाऊ किंवा माझा भाऊ, माझा भाऊ तो तुमचा भाऊ, असं नातं टिकवायला आम्ही चालू केलं.
हा हा, खरंय खरंय.
वा वा वा, खरे
अहो तुमची आई ती माझी आई, माझी आई ती तुमची आई, असं जर म्हणलं तर मला सांगा ज्याला सुद्धा आई नाही त्याला आईची माया मिळून जाईल का नाही?
खरे
खरं आहे ते.
खरं आहे का नाही?
खरे,
अहो तुमचा बाप किंवा माझा बाप, माझा बाप किंवा तुमचा बाप, असं जर मानलं गावामध्ये भांडणं लागतेली का?
हा
सगळी तरुण पोरं एकाच आईच्या उदरातून जन्माला आल्यासारखी वागतेली.
नाहीतर काय? खरे खरे खरे,
बरोबर आहे का ना? अहो तुमची बहीण ती माझी बहीण, माझी बहीण ती तुमची बहीण, असं जर लोकांनी वागलं तर गावात भांडणं लागतेली का?
नाही नाही, हे खरे.
आणि चुकीच्या घटना घडतेल्या का? अहो एवढंच काय, तुमची बायको ती माझी बायको, माझी बायको ती माझीच बायको.
सगळं चांगलं बोललास. नाही इकडे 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 तू.
काय झालं काय?
तुमचा बाप ती माझा बाप, तुमची आई ती माझी आई, आणि माझी बायको ती माझीच बायको.
माझी
तुझ्या आईला तुझ्या यात नाहीस होय तू. होय रे.
आईला बायकोच्या टायमाला तू
तिथं तिथं कसा बोलला नाहीस? तिथं का बोलला नाहीस?
ती काय वाटायची गोष्ट आहे का?
वाटाची गोष्ट आहे का वय? हा चांगला बोलतोस की.
अरे बाळा, तुझी आई ती आमची आई, आमची आई ती तुझी आई,
हा? हा?
होय की?
म्हणजे एक आधार.
आधार आधार.
आमचा बाप ते तुझा बाप, तुझा बाप ते आमचा बाप,
ते आमचा बाप
होय आधार आधार.
म्हणजे एक आधार. आता आमची बायको घेऊन तो आधार करतो आणि आम्हाला निराधार करतो का?
म्हणजे तुला का समाग समाग तुझ्या आईला तुझ्या ह्या जातीचा आहेस वय.
अरे अरे मला तसं म्हणायचं ना, अरे मला तसं म्हणायचं नव्हतं, माझ्या तोंडाला बिरेकच लागला.
सगळ्याच सगळ्यात चांगला बोललास आणि समाग समाग तू समाग
बरं आपण झालो दोघं तिघ. ए यात्रेच्या तोंडावर मारामारी करू नको नाही.
काय लागा माझी हे बोलतोय कसा?
असू दे, तुला कुठं बायकोच आहे
हा काय नाही, मी बाई ठेवली आहे. खायला बोलतो म्हातारी मी.
अरे तसं नव्ह, तुझी बायको इथं कुठं आहे, भांडणं करून गेली ना तिकडे माहेरी तिच्या तिच्या.
हा हो हो गेली गेली. मग एक काम तुम्ही तुम्ही मोकळा आहे का?
हा हा
तुम्ही दोघं मोकळा आहे का?
का?
हाय का?
का
यात्रा तोंडावाली आहे, माझ्या बायकोला नाही जायचं.
मग काय? हा मग जाऊ की लागा.
अरे कोणी नाही आलं तरी मी आहे ना तुझ्या बायकोला आणायला.
आता तुझा आता
अरे तुझं तू थांब थांब थांब, तुझं लग्न होत होतं का?
नव्हतं
हा
नव्हतं नव्हतं.
नव्हतं
मग तुझ्या बायकोचं नवरा तुला नाही करून दिला होय?
हा
नवरा माझ्या बायकोचा नवरा मी करू आला का?
अरे तुझं
चांगलं बोल केला का?
अरे तू नीट ऐकी लागा.
तुला ऐकू येणार, तुझी शब्दरचना व्यवस्थित नाही.
हा हा
तुझ्या बायकोचा नवरा मी तुला नाही करून दिला का?
अरे ती काहीतरी बोलतोय मला सांग.
ह्याला ह्याला चांगलं सांग. ह्याला ह्याला तुझ्या बायकोचा नवरा मी तुला करून नाही दिलाय का?
अरे तुझं तुझं लग्न होत होतं का?
नव्हतं ना.
मग तुझं लग्न कोणी केलं?
तुम्ही
शाबास. मग तुझ्या बायकोला किती लागले?
काय
दोन लाख. दोन लाख रुपये लागले.
लग्नाला खर्च, लग्नाला खर्च.
पैसे पैसे रुपये लागले
हा मग मग मी म्हणतो आता वयामानाने काय रान उरकत नाही ना, तेव्हा मग चालका करा
नाही कसं उरकल? वयामानाने तुमचा आता शेत पिकलं आहे.
तिकडे. मग आता तू उपटितो का?
एक काम करा तुम्ही आता माझ्या कोण आहे?
के
नाही काय करा बापू, दादा तुम्हाला सांगतो, तुम्ही उगा लाकडा वाचून राहिला आमच्या गावात भांडणं लावू नका.
हा
तुम्ही आपलं पुढे जावा, माझी मी माणसं बोलवतो, नाहीतर यात्रा बंद पाडली दादा आपली.
हा होय
हा
हा हा.
हा
आपल्या जीवाचा जीवलग मित्र आणि कॉमेडी किंग, साठ मिनिटात पासष्ट वेळा हसविणारा विनोदाचा बादशाह गोविंद पाटोळे मेंढापूरकर यांना बोलवून घ्या आणि पुढील कार्यक्रमाला सुरू करा.
हा.